गारखेडा या ठिकाणी जे पर्यटन स्थळ विकसित झालेलं आहे, त्या पर्यटन स्थळाची थोडक्यात माहिती या ठिकाणी देण्यासाठी मी उपस्थित आहे. आपल्याला माहिती आहे की माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन हे आरोग्यमंत्री असताना जळगाव जिल्ह्यामध्ये मेडिकल हब इथे महाराष्ट्रात पहिल्यांदाच या ठिकाणी झालं की सर्व वैद्यकीय ज्या पॅथी आहेत, होमिओपॅथी जे काय असेल सर्व MBBS, BMS सर्व एकाच ठिकाणी एकाच छताखाली भव्य दिव्य असं वैद्यकीय हब आज रोजी त्या ठिकाणी प्रत्यक्षात म्हणजे आलेलं आहे. काम जवळजवळ बऱ्यापैकी त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि एक मेडिकल हब म्हणून एक वेगळी ओळख, जशी जळगावची ओळख सोन्या बाबतीमध्ये ओळख आहे, केळीच्या बाबतीत ओळख आहे, आता जळगावची ओळख म्हणजे मेडिकल हब आहे की त्या ठिकाणी हजारो विद्यार्थी प्रत्येक वर्षाला डिग्री होऊन त्या ठिकाणी बाहेर येतात. म्हणजे वैद्यकीय मंत्री, मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर असताना त्यांनी एक वेगळ्या उंचाईवर आपलं जळगाव त्या ठिकाणी नेऊन ठेवलं. त्यानंतर आत्ताच्या काळामध्ये भाऊ पर्यटन मंत्री होते, तसेच ग्रामविकास मंत्री होते. ग्रामविकास मंत्रीच्या माध्यमातून, मंत्रालयाच्या माध्यमातून आपण पाहतो की शेकडो हजारो कोटी रुपयाचे विकास कामं ही आपल्या जिल्ह्यात आली आणि सुरुवातीपासूनच पर्यटनचा एक आवड माननीय भाऊंना असल्यामुळे गारखेडा हे जे एक वाघूर धरणाच्या मध्यमध्ये एक बेट आहे गारखेडा गावाजवळ आणि एक खूप काही वर्षापूर्वी एक पाणी पूर्ण भरल्यानंतर त्या वाघूर धरणामध्ये म्हणजे नावेद्वारे भटकंती करत असताना त्याच्या ते लक्षात आलं की हे बेट भविष्यात जर डेव्हलप झालं तर खूप चांगलं एक पर्यटन स्थळ होऊ शकतो आणि म्हणून तेव्हापासून जे प्रयत्न सुरू होते त्यांचे सातत्याने आणि आता मागच्या सरकारच्या काळातही खूप चांगली मदत शासनाची झाली आणि खूप चांगलं भव्य दिव्य असं पर्यटन स्थळ हे गारखेडा या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. आणि आता त्याचं मागच्या याच्यामध्ये निवडणुकीच्या आधी आधी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते, उपमुख्यमंत्र्यांच्या महोदयांच्या हस्ते, देवेंद्रजींच्या हस्ते त्याचं उद्घाटनही झालेलं आहे आणि ते आता पूर्णतः झाले, सुरू झालेलं आहे. आता 31 डिसेंबरला एक अजय अतुल यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ घातलेला आहे. अजय अतुल आपल्याला माहिती आहे की जागतिक स्तरावरचं एक खूप मोठं नाव आहे आणि ते त्या ठिकाणी जात आहे. माननीय भाऊंना एक जळगावची ओळख एक पर्यटन म्हणून कसं विकसित करता येईल, एक चांगलं जागतिक लेवलचं एक पर्यटन स्थळ म्हणून त्याला कसं डेव्हलप करता येईल आणि ते संपूर्ण डेव्हलप झालेलं आहे. आज आपण पाहतो की अजय अतुल सारखा माणूस की जे दुबईला त्यांचा शो होता, तो दुबईचा शो रद्द करून गिरीश भाऊंच्या प्रयत्नातून तो शो जळगावला त्या ठिकाणी होत आहे. ही खूप मोठी आपल्या जळगावकरांचा एक अभिमानाची बाब आहे. आणि या शो झाल्यानंतर निश्चितपणे जळगावचं नाव हे एक राष्ट्रीय स्तरावर चमकेल आणि याच्यातले हॉलिवूड चित्रपटसृष्टीचे लोक पण निश्चितपणे त्या ठिकाणी आकर्षित होतील आणि जळगावचं नाव एका उंचाईवर नेण्यासाठी एक मोठा प्रयत्न निश्चितपणे या ठिकाणी यशस्वी होत आहेत. आणि या ठिकाणी पर्यटकांनी यावं, पर्यटकांनी भेट द्यावी आणि या आव्हान या ठिकाणी या निमित्ताने मी करू शकतो इच्छितो. काही पर्यटकांना या बाबतीमध्ये काही माहिती हवी असेल का, त्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल तर काही नंबर मी आपल्याला सांगतो की त्या नंबरला तुम्ही फोन करायचा आहे. तिथे सविस्तर माहिती त्या ठिकाणी हे सर्व ऑनलाईन कार्यक्रम आहे, ऑनलाईन बुकिंग त्या ठिकाणी असणार आहे. म्हणजे या नंबरला जर फोन केला तर सहज तुम्हाला मदत त्या ठिकाणी होऊ शकते. नंबर सांगतो, 7569225084 एक नंबर. दुसरा 9096961685. तिसरा 95117700619. हे तीन नंबर आहे. या नंबरावर आपण कॉल करून अजय अतुलचा जो भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ घातलेला आहे त्या कार्यक्रमाची माहिती जाणून घेऊ शकतात, बुकिंग करू शकतात.